चरित्र. आतापर्यंत आपण शेख महंमद महाराजांचं बालपण, शेख महंमद महाराजांचं कार्य, शेख महंमद महाराजांनी सांगितलेले विचार, जयराम स्वामी आणि शेख महंमद महाराज भेट, संत तुकाराम महाराज आणि शेख महंमद महाराज भेट हे भाग आपण पाहिले. आज पाहणार आहोत शेख महंमद महाराजांच्या आख्यायिका, चमत्काराचे प्रसंग. पहा, संत शेख महंमद महाराजांनी महाराष्ट्रभर अभंग, कीर्तन, प्रवचन यातून समाजाला उपदेश केला. संत शेख महंमद महाराजांनी योग संग्राम, विजय, निष्कलंक प्रबोध, अनेक अभंग रचले आणि यातून समाजाला उपदेश केला. परंतु जसं जसं संतांचं कार्य विस्तारतं, साहित्य वाढतं, तसे संतांना चमत्कारही चिकटवले जातात किंवा त्यांच्या आख्यायिकाही प्रसारित होतात, त्याचा प्रचार होतो. एकीकडे साहित्याचा प्रचार होतो, विचारांचा प्रचार होतो, तसं दुसऱ्या बाजूला चमत्काराचंही वर्णन केलं जातं. असेच संत शेख महंमद महाराजांचे काही चमत्कार, आख्यायिका सांगितल्या जातात. त्यातलीच एक आख्यायिका खाकेबाची कथा. म्हणजे एक दिवस शेख महंमद महाराज श्रीगोंदावरून वाहिरा गावी चाललेले होते आणि वाहिरा गावी चाललेले असताना श्रीगोंदा हे शेख महंमद महाराजांचं आजोळ, तर वाहिरा हे शेख महंमद महाराजांची जन्मभूमी. आणि श्रीगोंदावरून वाहिरा या ठिकाणी निघालेले असताना ते एका ठिकाणी ज्यावेळेस श्रीगोंदावरून पुढे येतात त्यावेळेस अचानकच त्यांना एक राक्षस आडवा येतो असं सांगितलं जातं. आणि तो राक्षस आडवा आल्यानंतर शेख महंमद महाराजांना तो अडवतो. रस्ता अडवल्यामुळं शेख महंमद महाराजांना पुढे जाता येत नाही. त्यांच्याबरोबर जानूपंत असतो, शेख महंमद महाराजांचा शिष्य. तो घाबरतो आणि तो म्हणतो, आपल्याला पुढे जाता येणार नाही महाराज, आपण पाठीमागे जाऊ. तो इतका घाबरलेला असतो, त्याला जानूपंतांना काही समजत नाही. परंतु शेख महंमद महाराज यत्किंचितही घाबरत नाही आणि ते काय करतात, हातात माती घेतात, त्यावर मंत्रोच्चार करतात आणि त्या राक्षसाच्या अंगावर टाकतात आणि राक्षस भस्म होतो. अशी आख्यायिका सांगितली जाते. आणि मग शेख महंमद महाराजांची कीर्ती, प्रचार प्रसार होत असताना अशा आख्यायिकाही पुढे आल्या. परंतु या आख्यायिकेतून आपल्याला एक घेता येईल की शेख महंमद महाराजांनी खाकेबाला खाक केलं. आजही श्रीगोंदा तालुक्यात एक मंदिर आहे, खाकेबाचं मंदिर. त्या ठिकाणी ही यात्रा भरते, मोठी जत्रा भरते आणि तिथंही लोक भाविक भक्त येतात. आणि शेख महंमद महाराजांनी या राक्षसाला खाक केलं म्हणून हे खाकेबाचं मंदिर आहे असं सांगितलं जातं. परंतु याच्या दुसऱ्या बाजूचा जर विचार केला तर समाज अज्ञानी होता, अडाणी होता, समाज कर्मकांड अंधश्रद्धेत गुरफटलेला होता. अशा काळात शेख महंमद महाराजांनी या समाजाला ज्ञानदानाचं कार्य केलं, प्रबोधनाचं काम केलं. म्हणून समाजातलं अज्ञान खाक केलं आणि ज्ञान दिलं. हे एक प्रकारचं खाकेबाच आहे. म्हणजे माणसातलं अज्ञान घालून माणसाला सज्ञान केलं. त्यांनी हा राक्षसरूपी विकार जाळून टाकले. माणसाच्या मनातील विचार जे राक्षसरूपी विचार होते ते जाळले आणि समाजाला एक चांगला मार्ग दाखवला. जशी खाकेबाची कथा सांगितली जाते तशीच कथा मोदोबाची सांगितली जाते पहा. आणि शेख महंमद महाराज ज्यावेळेस श्रीगोंदा येथे होते आणि त्यांचा एक भक्त पुंडी वाहिरे या ठिकाणी मोदोबा नावाचा एक भक्त होता आणि त्यांची एक अशीच कथा आख्यायिका आहे. त्याची एक ओवी आहे पहा. मोदोबा होता भक्त थोर, घुसले घरामध्ये चोर. मोदोबा होता भक्त थोर, घुसले घरामध्ये चोर. पैसा चोराने लुटला, मोदोबा अडवा पडला. चोराने रागे हातपाय तोडले, मोदोबा विव्हळत पडले. शेख मोहम्मदाचा धावा केला, संत मोदोबाच्या हाकेला आला. अशा प्रकारची ती ओवी आहे मोदोबाच्या बाबतीत. आणि पुंडी वाहिरे या ठिकाणी असणारा मोदोबा तो शेख महंमद महाराजांचा भक्त, पांडुरंगाची भक्ती करायचा आणि तो आनंदात होता. शेख महंमद महाराज ज्यावेळेस वाहिरा गावी यायचे, आसपासच्या परिसरात यायचे, त्यावेळेस मोदोबाच्या घरी त्यांचं आवर्जून जाणं येणं असायचं. ज्यावेळेस शेख महंमद महाराज आपल्या घरी येणार आहेत असं त्यांना वाटायचं, त्यावेळेस मोदोबा शेख महंमद महाराजांच्या आगमनाची वाट पाहायचे. घरापुढं रांगोळी असायची, घडा म्हणजे सगळी सजावट केली, कारण साक्षात संत आपल्या घरी येणार आहेत याचा मोदोबाला असायचा. परंतु मोदोबावरच एकदा असं संकट आलं की रात्रीची वेळ होती आणि मोदोबा हा व्यापारी होता आणि व्यापारी असल्यामुळं थोडाफार पैसा असणार आणि पैसा हा चोरांनी पाहिलेला होता की मोदोबाच्या जवळ पैसा आहे. आणि हे पाहून मोदोबाच्या घरी एक दिवस चोर आले आणि त्यांच्या घरावर धाड पडली. धाड पडली म्हणजे ते चोर आले, चोरांनी चोरी केली, हातात पैसा घेऊन चालले. त्यावेळेस मोदोबाला याची चाहूल लागली, काहीतरी आवाज येतोय रात्रीच्या वेळेस.
मोदोबाने अंदाज घेतला, त्याने पाहिलं की घरात कोणीतरी चोर घुसलेले आहेत आणि मोदोबा त्या चोरांना आडवे पडले, आडवे झाले आणि त्यांना जाऊ देणार. त्यावेळेस त्या चोरांनी मोदोबाला खूप मार दिला. असं म्हटलं जातं. त्या आख्यायिकेत तर सांगितलं की त्या मोदोबाचे हातपाय तोडले आणि मोदोबा विव्हळत पडले. म्हणजे इतका मार दिला मोदोबाला उठताच येईना. आणि मग मोदोबा त्यातच खूप आजारी पडले आणि आजारी पडल्यानंतर आता काय करायचं, आणि मग मोदोबाने सांगितलं, ते शेख महंमद महाराजांच्या शिष्यांना बोलवून घेतलं आसपासच्या आणि म्हटले मला शेख महंमद महाराजांकडे घेऊन चला. आणि मग त्यांचे शिष्य मोदोबाला घेऊन श्रीगोंदा या ठिकाणी आले आणि शेख महंमद महाराजांनी त्यांच्यावर उपचार केले, त्यांना पांडुरंगाच्या भक्तीचा मार्ग सांगितला आणि या भक्तीत, उपासनेत आणि शेख महंमद महाराजांच्याकडे असलेलं ज्ञान, आयुर्वेदाचं ज्ञान यातून मोदोबा पुन्हा बरे झाले आणि आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी भक्ताची कशी काळजी घेतात या आख्यायिकेतून आपल्याला हे घेता येईल की बाबा शेख महंमद महाराजांनी जरी हे आख्यायिका असल्या परंतु भक्त, शिष्य यांची काळजी घेणारे शेख महंमद महाराज आपल्याला दिसून येतात. आणि खरोखर शेख महंमद महाराजांचं हे कार्य महान कार्य आहे. आजही श्रीगोंदा या ठिकाणी शेख महंमद महाराजांच्या मंदिराच्या समोरच मोदोबाची पायरी, मोदोबाची समाधी आहे, ही आपल्याला श्रीगोंदा या ठिकाणी गेल्यानंतर दिसून येते. म्हणजे शेख महंमद महाराज आपल्या भक्तांना, शिष्यांना किती जपत होते हे आपल्याला या कथेतून दिसून येतं. आणि शेख महंमद महाराजांच्या अशाच आख्यायिका आपण वेळोवेळी पाहणार आहोत. आजच्या ज्या दोन आख्यायिका पाहिल्या त्यातली पहिली आख्यायिका होती खाकेबा आणि दुसरी होती मोदोबाची. हे शेख महंमद महाराजांचं कार्य, विचार आणि त्यांचा प्रचार प्रसार करण्याचं काम संत शेख महंमद महाराज प्रतिष्ठान करत आहे. राम कृष्ण हरी.